आपल्यासोबत राष्ट्रवादीचे रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, नुकतंच काँग्रेसचे राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील निवडणूक ही लोकशाहीच्या पायमल्लीची ब्ल्यू प्रिंट आहे असं वक्तव्य केले, काय उत्तर द्याल?
एक असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. एक वेगळ्या पैचा नॅरेटिव्ह संबंध देशभरामध्ये सोकॉल्ड इंडिया आघाडीने सेट करण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालं होतं. स्वाभाविकपणाने महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अगदी 2/3 बहुमताने जिंकतील अशा पैचा वातावरण निर्माण महाविकास आघाडीने त्या कालावधीमध्ये केलं होतं. त्याच्यामुळे जवळपास 4-5 मुख्यमंत्री ठरले होते, 40-50 मंत्र्यांची नावं नक्की झाली होती, दालनं बघून झाली होती. पण महाराष्ट्रातल्या जनतेने अशी प्रचंड चपराक दिली की 238 जागांच्यावरती Mahayuti ला त्या ठिकाणी यश मिळालं. आता ते लोकशाहीची पायमल्लीच्या गोष्टी करतात, त्यांना यश मिळालं त्यावेळेला EVMनीच यश मिळालं. EVM होतंच, मतदानाची प्रक्रिया ही EVMच्या माध्यमातूनच झाली त्यावेळेला. त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं तर त्यांचं कर्तृत्व आणि आम्हाला यश मिळालं तर EVMची काहीतरी गडबड. हे दुटप्पीपणाचं धोरण किंवा राहुल गांधींसारखे जे आज काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहिले, देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, त्याच्यामुळे 6 महिन्याच्या दारुण अपयशानंतरसुद्धा त्यांच्यातलं नैराश्य संपलेलं नाही, हे त्याचं द्योतक आहे. यापेक्षा फारसं काय महत्त्व देण्यासारखं नाही.
महाराष्ट्रातील विधानसभा ही निवडणूक चोरण्याचा पॅटर्न देखील असल्याचं त्यांनी यावेळेला वक्तव्य केलं.
असं आहे की शेवटी मी सांगितलं की नैराश्याच्या गर्तेत राष्ट्रीय सोकॉल्ड नेतृत्व जातं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे राहुल गांधींचं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या बाबतीमध्ये अलीकडचं झालेलं वक्तव्य.
आता दोन्ही ठाकरे
बघा, 2019मध्ये सुद्धा आणि 2014मध्ये सुद्धा विरोधी नेता निवडण्या इतपत ज्यांना आपले खासदार निवडून आणता आले, आता कसं बसं इंडिया आघाडी झाल्यावर ते त्या संख्येच्या पुढे गेल्यामुळे विरोधी पक्षनेते झाले किंवा त्यांनी लोकशाही, लोकशाहीवरचा दृढ विश्वास आणि मग या साऱ्या काही गोष्टी पाहिल्या पाहिजेत. 2004 2009 UPAचं सरकार आलं, त्यावेळेला पण EVM होतंच. ज्यावेळेला सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली UPAची आघाडी झाली आणि मनमोहन सिंग 2 वेळेला पंतप्रधान झाले, त्यावेळेलासुद्धा या देशामध्ये EVMनी निवडणुका झाल्या.
बरोबर.
त्याच्यामुळे आता सर्व काय आठवावं आणि देशाचे एक जबाबदार विरोधी पक्षनेते आहेत अशा पद्धतीने त्यांनी बोलावं अशीच माफक अपेक्षा, यापेक्षा काही नाही.
दुसरीकडं एक राजकारणामध्ये चर्चेचा विषय सध्या 2 दिवसांपासून सुरू आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर चर्चा सुरू आहेत. आता गजानन कीर्तिकर म्हणतात की या दोन्ही ठाकरेंसोबत Eknath Shinde देखील त्यांच्यासोबत जाऊन एकत्र एकच शिवसेना तयार करावी.
गजानन कीर्तिकरसुद्धा एक वरिष्ठ नेते आहेत.
एकनाथरावांनी जी भूमिका घेतली ती भूमिका त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची घेतली आणि राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथरावांना यश मिळालं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळालं. आता गजानन कीर्तिकरांनी काय भावना व्यक्त करावी त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया देणं मी देणार नाही, कारण मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचा विचार आपापल्याने ज्यांनी ज्यांनी करायचा असेल तो आपापल्या पद्धतीने करावा.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर देखील आता आषाढी एकादशीपर्यंत हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर चांगली गोष्ट Amol Mitkari म्हणतात.
काय काय
दोन्ही राष्ट्रवादी देखील एकत्र आलं तर या आषाढी वारीपर्यंत एक चांगला भाऊ बहिणीचा योग जुळून येईल असं म्हणतात.
Amol मिटकरींना माहिती नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी स्पष्टपणाची भूमिका काल मांडली की NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय सामुदायिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतला. अजितदादा, प्रफुल्ल पटेल, Sunil Tatkare, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील आम्ही सर्वांनी मिळून सामुदायिक निर्णय घेतला. राज्यातल्या जनतेने आमच्यावरती शिक्कामोर्तब केलं आहे आणि राज्यामध्ये आता NDAच्या सरकारमध्ये आम्ही देशात आहोत, राज्यामध्ये Mahayuti च्या सरकारमध्ये आहोत. हा आमचा निर्णय अधोरेखित आहे, याच्यात जराही बदल होणे नाही. अशा घेतलेल्या भूमिकेला ज्यांना यायचं असेल त्यांनी यावं असं मी काल सांगितलं, त्यामुळे तो प्रश्न उद्भवत नाही. Amol मिटकरींनी सुद्धा सल्ला आहे की त्यांनी वक्तव्य जपून करावेत, पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांना मी जाणीव करून देतो की पक्ष आणि पक्षाची भूमिका एकदा पक्षाच्या अध्यक्षांनी मांडल्याच्यानंतर पुन्हा कोणी बोलण्याची आवश्यकता नाही.
एक शेवटचा प्रश्न, ज्या विधानसभेमध्ये जी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली त्या लाडकी बहीण योजनेवर सातत्यानं महाराष्ट्रात टीका होत गेली. आता बालसंगोपनाच्या योजनेवर देखील मोठ्या पद्धतीनं सकाळीच टीका झाली की या खात्यामध्ये जे अनाथ मुलं आहेत त्यांचे पालकत्व सरकार स्वीकारेल का, कारण ते निधीच तिकडे मिळत नाही आहे.
नाही, मला सरकारच्या निधीबाबतीत माहीत नाही, त्या खात्याचे मंत्री त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतात. लाडकी बहीण योजनेवरती टीका कुणी केली? ज्या विरोधकांचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी धूसर केलं, त्यांनी Mahayuti च्या सगळ्या उमेदवारांच्या वरती शिक्कामोर्तब केलं, ते टीका करत आहेत, बाकी कोण टीका करत नाही. एक आणि माझ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या भगिनीची संख्या ही कमी झाली नाही. निकष पहिल्यापासून होते, त्या निकषामुळे काही कदाचित कमी झाले असतील, पण त्या निकषामध्ये ज्यांचे अर्ज नव्हते त्यांचे अर्ज नव्याने स्वीकारले गेले, त्यामुळे आज 2 कोटीपेक्षा जास्ती महिला भगिनी त्या ठिकाणी फायदा घेत आहेत. आपण जो दुसरा प्रश्न विचारला त्या संदर्भात त्या खात्याचे मंत्री सांगते.
वाढवण बंदरानंतर आता आपल्या रायगडमध्ये देखील मानगाव विळे भागांमध्ये औद्योगिक प्रकल्पाचं कार्यालय तयार होते, कसं बघता यामध्ये कशा पद्धतीने कोकणाला चालना मिळेल?
गेले अनेक वर्ष मी पालकमंत्री असल्यापासून याचा पाठपुरावा करत आलो.
शेंद्रीच्या धर्तीवरती इथल्या भूसंपादनाची रक्कम दिली पाहिजे असा आग्रह मंत्रिमंडळामध्ये धरणारा Sunil Tatkare आहे. उद्योगमंत्री त्यावेळेला नारायण राणे होते. त्याच्यातून 18,40,000 की काहीतरी रक्कम शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाली, दर एकरी जमीन संपादित झाली. एक त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये मी निर्णय घेतला होता की कुठलाही रासायनिक उत्पादन करणारा कारखाना येणार नाही. 18व्या लोकसभेत जाताना मी जनतेला आश्वासित केलं होतं की मला पुन्हा एकदा लोकसभेत पाठवा, देशात एनडीएचं सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येईल आणि रोजगाराचे वेगवेगळे प्रकल्प मी तयार करेन. वाढवणला मान्यता पंतप्रधानांनी दिली. नंतर माझी पंतप्रधानांची भेट झाली, अमितभाईंची भेट झाली आणि मी त्यांना सांगितलं की दिघी औद्योगिक वसाहत याला तुम्ही केंद्रीय मंत्रिमंडळाने निधी दिला पाहिजे. माझ्या विनंतीला मान देऊन सहयोगी पक्षाच्या एकमेव असलेल्या लोकसभा सदस्याचा विनंतीचा विचार करून पंतप्रधानांनी 40,000 कोटी रुपये केंद्र सरकारकडनं मंजूर केलेत. त्याची सुरुवात आहे. मला कर्तव्यपूर्तीचं समाधान अधिक आहे.
नक्कीच नक्कीच. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे खासदार Sunil Tatkare. Ganesh Mapralkar, ABP Majha, Raigad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.